धक्क्यावर धक्के बसत असल्यानं आता मी धक्का पुरुष झालोय, हे विधान आहे उद्धव ठाकरेंचं. युगपुरुष, महापुरुष असे शब्द आपण अनेकदा ऐकतो, मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्या डिक्शनरीतून धक्का पुरुष हा नवीन शब्द शोधून काढलाय. शब्दांचे खेळ करण्यात तसे उद्धव ठाकरे पटाईत, मात्र त्यांचे हे शब्द कायम इतरांवर टीका करण्यासाठी असतात. यावेळी त्यांनी स्वतःला धक्का पुरुष असं बिरुद लावलं. मात्र पक्षप्रमुख या पदापासून तर धक्का पुरुषापर्यंत उद्धव ठाकरेंची अवस्था होण्यामागे नेमकं कोण कारणीभूत आहे आणि स्वतःची तुलना जपानशी करण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर का आली, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. उद्धव ठाकरेंनी गुरुवारी मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांसमोर आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. माझी जपानसारखी परिस्थिती झाली आहे. असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की त्यांना आश्चर्य वाटतं. उद्धव ठाकरेंना एवढे धक्क्यावर धक्के बसले आहेत की मी आता धक्का पुरुष झालोय असं ते म्हणाले. सुंभ जळाला तरी पीळ काही जात नाही अशी एक म्हण आहे. सध्याच्या परिस्थितीत ही म्हण उद्धव ठाकरेंना तंतोतंत लागू होते. खदखद व्यक्त करत असले तरी आपला ठाकरे बाणा मात्र ते विसरले नाहीत. कोण किती धक्के देतात ते पाहूया, आपण असा धक्का देऊ की पुन्हा हेच दिसता कामा नये असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. विधानसभा निवडणुकीनंतर कोकण, पुणे, नाशिक, विदर्भ, छत्रपती संभाजीनगर यासह मुंबईतही उबाठा गटाला खिंडार पडलं आणि पक्षातील ही गळती अजूनही सुरूच आहे. ज्येष्ठ नेते rajan salvi यांच्यासह असंख्य पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी दिली. मात्र उबाठा गटाच्या या परिस्थितीला जबाबदार कोण असा प्रश्न कुणालाही विचारल्यास याचं उत्तर उद्धव ठाकरे हेच येईल. आपल्याला Shivsena प्रमुख balasaheb thackeray यांच्याप्रमाणे मान आणि आदर मिळावा अशी उद्धव ठाकरेंची सुरुवातीपासूनची अपेक्षा, परंतु बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वाने हा मान आणि आदर कमावला होता. बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंकडे वारसा हक्काने पक्षाचं नेतृत्व आलं असलं तरी वडिलांचे विचार आणि हिंदुत्वावरील निष्ठा, त्यांच्या कर्तृत्वाचा वारसा पुढे नेण्यात ते कमी पडले. याचं कारण म्हणजे त्यांचा वैयक्तिक अहंकार. त्यांच्या या स्वभावाला कंटाळूनच शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते उद्धव ठाकरेंना सोडून गेले आणि अजूनही जात आहेत. वैयक्तिक महत्वाकांक्षेमुळेच उद्धव ठाकरेंनी भाजपशी असलेली युती तोडली. त्याचा परिणाम म्हणजे Shivsena congress च्या दावणीला बांधली गेली. ही गोष्ट कोणत्याच शिवसैनिकाला आणि शिवसेनेच्या नेत्यांना मान्य नव्हती. congress च्या तालावर नाचण्यास शिंदे आणि बहुसंख्य नेते तयार नव्हते. हीच बहुसंख्य शिवसैनिकांची भावना असल्यामुळेच आज अनेक Shivsena नेते आणि कार्यकर्ते हे एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत. शिवाय आपले पुत्र aditya thackeray ंना पुढे आणण्यासाठी पक्षातील अनेक नेत्यांचा बळी देण्यासाठीही ठाकरेंनी मागे पुढे पाहिलं नाही. विधानसभेतील पराभवामुळे उबाठा गटाचे जिल्ह्या जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली. मुंबई वगळता अनेक जिल्ह्यांमध्ये नावापुरतं खंबीर नेतृत्वही उरलं नाही. अशा परिस्थितीत पक्षातील अनेक पदाधिकारी, नगरसेवक mahayuti त सहभागी होत असल्यानं दुष्काळात तेरावा महिना.
काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंनी जिल्हा प्रमुखांना काही सूचना दिल्या होत्या. यात ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं, मी पक्ष पुढे घेऊन जाण्यास सक्षम आहे असं ते म्हणाले होते. कदाचित त्यांनी केलेलं हे आवाहन त्यांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी चांगलंच मनावर घेतल्याचं दिसतंय. म्हणूनच की काय त्यांचे एक एक निष्ठावंत सैनिक त्यांची साथ सोडत आहेत. ही सगळी परिस्थिती पाहता आता uddhav thackeray डॅमेज कंट्रोलसाठी पुढे सरसावले. दर मंगळवारी Shivsena भवनात पक्षाची आढावा बैठक घेणार असून या बैठकीत uddhav thackeray पक्ष संघटनेचा आढावा घेणार असल्याची माहिती आहे. आपण असा धक्का देऊ की पुन्हा हेच दिसता कामा नये असं uddhav thackeray म्हणाले असले तरी येणाऱ्या काळात कोण कुणाला धक्का देतंय हे कळेलच. मात्र पक्ष वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपला अहंकार बाजूला ठेवणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.